नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सध्या खूप ट्रेंड असलेल्या साडीवरची ब्लाउज डिजाइन. तर साडीला एकाच बाजूने काठ आहे आणि मग अशा वेळेस कुठली डिझाईन बनवायची, पॅचवर्क कुठलं करायचं हा खूप प्रश्न पडतो. तर अशा वेळेस तुम्ही अगदी त्याच काठापासून, छोट्याशा काठाच्या उरलेल्या तुकड्यापासून तुम्ही अगदी सुंदर ब्लाउज डिजाइन बनवू शकता. ती कशा पद्धतीने बनवायची तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकता एवढाच माझा काठ उरलेला आहे स्लीव्जमधून कटिंग करून. तर मग आता याच काठाचा मी यूज करून इथे डिझाईन बनवणार आहे. आता मी गळ्याची खोली पाहत आहे, कारण गळ्याची खोली भरपूर आहे आणि काठाची रुंदी जास्त, त्यामुळे मी काय करणार आहे, इथं सेंटरला थोडीशी शिलाई मारून घेते. म्हणजे त्या मापानुसार जे गळ्याची खालची पट्टी राहणार आहे त्या मापानुसार आपल्याला काठ शिल्लक ठेवता येईल. तर मी आता सेंटरला इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि बरोबर त्या सेंटरवरती पुन्हा एक दाबटीप देऊन घेत आहे. आता वरच्या बाजूने जे ग्रीन कापड दिसत आहे अर्धा अर्धा इंच इंचीचं, तिथेही मी शिलाई मारून घेते आणि एकदम परफेक्ट असं जेवढी आपली गळ्याची खालची पट्टी राहणार आहे तेवढ्याच मापात मी ही पट्टी व्यवस्थित स्टिच करून घेत आहे. आता याच कपड्याच्या मापानुसार आपण एखादी डिझाईन सुचते का ते पाहूयात. तर चला, तर आता आपण काय करूया, छोटंसंच कापड आहे तर पूर्ण याला तर होऊ शकत नाही आणि यावरती गळ्याची डिझाईन बनवायची म्हणजे हा एक प्रश्नच असतो. पण चला, तर आता खालची चार इंचाची उंची आहे आणि आपलं कापडही चार इंचाचं झालेलं आहे. तर चला आपण गळा कसा घ्यायचा ते पाहूया. तर मला वाटतं आपण इथं साधा पंचकोनी गळा घेऊया आणि खाली ही पट्टी लावूया. आता गळा रुंदी मी घेतलेली आहे अडीच इंच, हेवी साईज चेस्ट आहे, अडतीस साईजचं blouse आहे, त्यामुळे इथं तुम्ही अडीच इंच गळा रुंदी घेऊ शकता आणि खालच्या बाजूने पण मी अडीच इंचच गळा खोली घेतलेली आहे. आता या बाजूने म्हणजेच तुम्ही पाहिलं असेल ब्लाऊजच्या बंद बाजूकडून मी दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि या दोन इंचापासून वरती तीन इंच मार्किंग केलेलं आहे आणि इथे साधा असा पंचकोनी गळ्याचा आकार देऊन घेत आहे. आता हा आकार देऊन झाल्यानंतर इथे सगळ्यात आधी आपण गळा कट करून घ्यायचा आहे, कारण मी इथे कॅनव्हास वगैरे वापरणार नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही वापरू शकता. आता मी इथे गळ्याचं कटिंग करून घेते आणि मग इन आउट पद्धतीनेच मी हा गळा पूर्ण स्टिच करून घेणार आहे. blouse पीस आहे त्याला मी सुईच्या बाजूने ठेवलेला आहे आणि सुईच्या बाजूवरती अस्तर या पद्धतीने ठेवून घेतले, पिन लावून घेतले आहेत, कारण गळ्याचा जो आकार दिलेला आहे तो चेंज नाही होऊ म्हणून. आणि सर्व बाजूने पिन लावून घेतल्यानंतर मी आता शिलाई करत आहे. शिलाई करताना क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे.
आणि एकसारखी करायची आहे, कमी जास्त शिलाई होऊ देऊ नका, नाहीतर ब्लाऊजचं फिनिशिंग चांगलं दिसत नाही. जिथे कोने आहेत तिथं व्यवस्थित सुई फिरवून मग शिलाई मारा. आणि आता शिलाई मारून झाल्यानंतर हे पिन मी काढून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट गळा कटिंग करून घ्यायचा आहे आणि गळा कटिंग करताना जे कोने आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि छोटेसे सर्व बाजूने छोटे छोटे कट देऊन घ्या, म्हणजे हे अस्तर जे आहे ते व्यवस्थित फोल्ड होईल आणि शिलाई मारताना त्रास होणार नाही आणि जो गळ्याचा आकार आहे तोही चेंज होणार नाही. त्यामुळे ते तुम्ही परफेक्ट फिनिशिंगसाठी कॅनव्हास वापरू शकता, पण बऱ्याच वेळा कस्टमरला कॅनव्हास नको असतो आणि कॅनव्हास वगैरे लावणं म्हणजे खर्चही जास्त असतो आणि बऱ्याच कस्टमरना स्वस्तात मस्त हवं असतं. तर मी इथे कॅनव्हास वापरलेला नाही, तर कॅनव्हास न वापरताही तुम्ही अगदी फिनिशिंगसह गळ्याचं स्टिचिंग करू शकता. तर जे पाहत असाल तर मी अगदी हळूहळू पूर्ण गळ्याला मार्किंग जसं केलेलं आहे तसंच शिलाई मारलेली आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे त्यालाही चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे अस्तरला आणि मग एक्स्ट्राचं जे ब्लाऊजचं कापड उरलेलं आहे तेही व्यवस्थित कट करायचं आहे. आता तुम्हाला इथे गळ्याच्या आकारावरूनच दिसत असेल की अगदी फिनिशिंगसह ब्लाऊजच्या गळ्यावरती शिलाई मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचं कापडही मी कट केल्यानंतर हा जो पार्ट आपण बनवून घेतलेला आहे गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे पहा मी गळ्याचा जो चौकोन खालचा आकार आहे ते मेजरमेंट घेतलेला आहे आणि जे कापड आपण घेतलेलं होतं त्याला बरोबर त्या मेजरमेंटनुसार फोल्ड करून घेतलेलं आहे आणि मग हे कापड आपण वरच्या बाजूने शिलाई मारून जोडून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. अगोदर फिनिशिंगसह ठेवायचं आहे, हवं तर तुम्ही पिन वगैरे लावून घ्या आणि मग वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, मग खालच्या बाजूने असं चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून कापड व्यवस्थित लॉक करून घ्या. त्यानंतर आपण रेग्युलर जसं ब्लाऊजला टक्स घालतो त्या पद्धतीने टक्स घाला. सेंटर भाग काढायचा आहे ब्लाऊजचा आणि टक्सची उंची तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार घेऊ शकता. ते इथे मी चार इंच उंची घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने चार इंच उंचीवरती टक्स घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे जोडणार आहोत कमरपट्टी. कमरपट्टी जोडण्यासाठी मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि एक इंच रुंदीचं घेतलेलं आहे, कारण किनाऱ्याच्या भागाचं घेतल्यामुळे इथे आता मला फोल्ड करायची गरज नाही, त्यामुळे मी एक इंच रुंदीचंच पट्टी घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला फोल्ड करायची असते एका बाजूने फिनिशिंगसाठी त्यावेळेस तुम्ही सव्वा इंच रुंदीची किंवा दीड इंच रुंदीची पट्टी घेऊ शकता. आता ही पट्टी मी कमरेच्या भागावरती व्यवस्थित ठेवून क्वार्टर इंच मार्जिनवरती शिलाई मारून घेतलेली आहे आणि मग ही पट्टी उलटी करून आतल्या बाजूने पुन्हा ब्लाऊजचं कापड पट्टीच्या बाजूकडे घेऊन यावरती दाबटीप दिलेली आहे. आणि आता ही पट्टी पूर्ण ब्लाऊजच्या आतमध्ये म्हणजे वरच्या भागात फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर तुम्ही blouse पूर्ण स्टिच करून झाला की हात शिलाई वगैरे केल्यानंतर ही जी शिलाई आहे पाच नंबरची ही काढून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊजचं कमरेचंही फिनिशिंग छान दिसतं.
तर या अशा पद्धतीने मी पाच नंबरची शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊजला इथे वापरणार आहोत लेस. तर मी साडीवरती मॅचिंग अशी लेस घेतलेली आहे आणि ती आपण ब्लाऊजला अटॅच करणार आहोत. तर तुम्ही इथे डबल लेसही वापरू शकता, पण मी इथं समोसा आकाराची सिंगल लेस वापरणार आहे आणि ही लेस साडीचा जो कलर आहे त्यावरती मॅचिंग आहे, त्यामुळे blouse घातल्यानंतर खरंच खूप उठून दिसते ही लेस. तर जसा आकार आहे त्या आकारावरती ही लेस अगदी व्यवस्थित पद्धतीने लावून घ्यायची आहे. आता इथं जो कोना आहे तिथंही व्यवस्थित एकदम कोण्यावरती सुई आली की मग लेस फोल्ड करायची आहे. बऱ्याच जणी काय करतात की वरती सुई पकडतात आणि मग लेस फोल्ड करतात, मग जो आकार असतो गळ्याचा आपण दिलेला आहे तो बदलतो. तर असं न करता पूर्ण कोण्यावरती लेस घ्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने लेसला शिलाई मारून घ्यायची आहे. तर पहा खूप छान अशी लेस जोडली गेलेली आहे. तर दुसऱ्या बाजूनही सेम याच पद्धतीने मी लेस जोडून घेणार आहे. लेस जोडताना आकार चुकू द्यायचा नाही, नाहीतर पंचकोनी गळ्याचा आकार आहे तसा दिसला पाहिजे. तर इथे पहा मी सुईवरती घेतलेली नाही आणि जाग्यावरती लेस फिरून पुन्हा त्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. हे पहा, तर आता दो दुसऱ्या बाजूनेही मी अशाच पद्धतीने शिलाई मारून घेते. बऱ्याच जणी दुसऱ्या बाजूने जर शिलाई नाही मारली तर लेस उचकते. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपला सिंपल असं वर्क असलेला blouse तयार झालेला आहे. इथे तुम्ही नॉट पण लावू शकता, पण कस्टमरची जशी चॉईस असेल तसं इथे कस्टमरला नॉट नको होती म्हणून मी इथे नॉट नाही लावली. पण तुम्ही जर नॉट लावली आणि सुंदर असं लटकन बनवलं तर अजून छान blouse दिसतो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.